नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Swami Krupa या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, जून महिना संपत आलेला आहे, लवकरच जुलै महिन्याच्या सुरुवात होत आहे. तर मित्रांनो, अशातच आता हवामान खात्याने नुसताच जुलै महिन्याच्या सुरुवातील पहिल्या आठवड्याचा हवामान अंदाज व्यक्त केलेला आहे. या अंदाजानुसार राज्यातील काही भागांमध्ये ढगफुटी झाल्यासारखा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मात्र काही जिल्ह्यांमध्ये पावसाची थोडी विश्रांती असेल, तरी देखील ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये देखील झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊ सविस्तर माहिती काय आहे ती. पण तत्पूर्वी तुम्हाला विनंती मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, जुलै महिन्यातील 1 आणि 2 तारखे रोजी आपण या ठिकाणी पाहू शकता सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, बुलढाणा, पुसद, चंद्रपूर तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, पैठण, बीड, लातूर, धाराशिव, मध्य महाराष्ट्रातील सोलापूर, पंढरपूरच्या परिसरामध्ये देखील मोठ्या जोरदार पावसाचा जोर आपल्याला 1 आणि 2 जुलै रोजी झालेला पाहायला मिळेल. ढगफुटी सदृश्य हा पाऊस असेल. जुलै महिन्यातील पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला या भागांमध्ये झालेला पाहायला मिळू शकतो. तसेच संपूर्ण कोकण पट्ट्यात बघितलं तर मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार एकंदरीत संपूर्ण विदर्भात कोकण पट्ट्यात पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाविषयी छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.